एकदम सुपर सॉफ्ट आणि स्पंजी असे कप केक बनवून घेतले होते आणि खूप छान झाले होते. एकदम सोपी आणि हेल्दी पद्धतीने मी आज तुमच्यासोबत शेअर करणार आहे. खूप छान झाले होते, मुलांना अगदी खूप आवडले आणि तुमच्या मुलांनाही तितकेच आवडतील. इतके छान असे जाळीदार छान झाले होते. तर चला इथे जास्त बडबड न वाढवता इथे लगेच सुरुवात करते. एक वाटी मी इथे रवा घेतलेला आहे, बारीक रव्याचा वापर केला आहे. जाड असेल तरी तुम्ही ती घेऊन घेऊ शकता. मिक्सरमध्येच करून घ्यायचं आहे. आणि सोबतच मी इथे मिल्क पावडर घेतलेला आहे आणि अर्धा वाटी साखर पण घेतलेली आहे. सगळं एकसाथ मिक्सरमध्ये बारीक करून घेतलेलं आहे. जाड असेल तरी मिक्सरमध्ये तुम्ही फिरवून घ्या आणि बारीक वापरला असेल तरीसुद्धा मिक्सरमध्ये फिरवून घ्या. इथे एक वाटी मी बटर मेल्ट करून घेतलेला आहे. तुम्हाला तूप किंवा तेल वापरायचं असेल तर ते पण वापरून घेऊ शकता. इथे अर्ध्यापेक्षा थोडं कमी मी इथे दही वापरलेलं आहे. सगळं आता थोडं थोडं मिक्स करून घेते आहे. साईड साईडनी साईड साईडनी घुटळ्या न होऊ देता इथे सगळं मी मिक्स करून घेते आहे. इथे मी बटर वापरला आहे. तुम्हाला तेलाचा वापर करायचा असेल तर तेलाचा सुद्धा वापर करून घेऊ शकता. फक्त इथे बघा ते सरसो तेल वगैरे ज्या ज्याला वास असतो असं तेल इथे वापरू नका. सोयाबीन किंवा दुसरं कुठलं तुमच्या जो सनफ्लावर वगैरे असेल तर ते सुद्धा तुम्ही वापरून घेऊ शकता. इथे मी आता एक वाटी दूध घेतलेलं आहे, ते थोडं थोडं इथे मिक्स करते आहे. गुटळ्या न होऊ देता इथे सगळं व्यवस्थित आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. बघा एक वाटीमधनं थोडं दूध उरलं आहे. इथे मी थोडा वेळ दहा पंधरा मिनटं रेस्ट करायला ठेवलं होतं. तर बघा रवा आता छान फुललेला आहे आणि जे उरलेलं दूध होतं ते मी आता इथे घालून घेते आहे आणि सगळं पुन्हा व्यवस्थित मिक्स करून घेते आहे. बॅटर थोडं रनिंग व्हायला हवं आहे म्हणून इथे पण रवा जरी आपण मिक्सरमधनं फिरवून घेतलेला असला तरी रेस्ट करायला इथे ठेवायचाच आहे आपल्याला. तो थोडा वेळ फुलणारच आणि फुलल्यानंतरच तो खूप छान होतो. इथे बघा अर्धा चमचा मी इथे बेकिंग पावडर घेतला आहे आणि त्याहून अर्ध मी इथे बेकिंग सोडा वापरते आहे. बेकिंग सो पावडर जितकं घेतलं त्याचं अर्ध इथे बेकिंग सोडा वापरायचा आहे. इथे व्हॅनिला एसेन्स वापरलेला आहे. ते सगळं आता व्यवस्थित मिक्स करून घेते आहे. व्यवस्थित बघा सगळं व्यवस्थित झालेलं आहे. इथे बघा मी आधीच आपेपात्र मी ग्रीस करून तापवायला ठेवलेलं होतं. तवा ठेवायचा आहे आणि त्याच्यावर ते आप्पेपात्र ठेवायचं आहे. डायरेक्ट गॅसवर न ठेवता इथे तवा वापरायचा आहे. जाड किंवा पातळ तुम्हाला जसं असेल तुमच्याजवळ तसा तवा ठेवा, त्याला गरम करा आणि त्यावर आप्पेपात्र ठेवा.
डायरेक्ट गॅसवर ठेवू नका, ग्रीस करून घ्या आणि व्यवस्थित सगळं अर्ध अर्ध असं बॅटर तुम्ही सगळ्या ह्याच्यात घालून घ्या. आणि वर वरनं गार्निशिंगसाठी तुम्ही ड्रायफ्रूट्स वापरू शकता किंवा असे चेरीसुद्धा वापरून घेऊ शकता. मुलांना खूप आवडतो चेरी हा प्रकार, त्यामुळे इथे मी चेरीचा वापर केलेला आहे. बघा छान एक दहा ते पंधरा मिनिटात इथे हे झालेले आहे. तुम्ही वरनं सुकलं आहे की नाही हे चेक करायचं आणि एका ह्याच्यात मी चाकू घालून बघितलेलं आहे तर अगदी व्यवस्थित झालेलं आहे. तर आता हे मी एक एक छान असे काढून घेते आहे. छान बघा, अजून थोडा डार्क रंग हवा असेल आहे तुम्हाला तर एक दोन तीन मिनटं अजून तुम्ही करून घेऊ शकता. बघा छान झाले होते, सगळे काढून घेते आहे आणि दुसरा घाणा पण मी लगेच लावून घेते आहे. खूप छान होतात आणि लगेच होतात ते. एक दहा ते पंधरा मिनटं किंवा तुमचा साचा जसा असेल त्या हिशोबाने थोडा कमी जास्त वेळ लागू शकतो. इथे चेक करताना चाकू टाकून बघा किंवा वरची परत होतपर्यंत त्याला व्यवस्थित स्टीम करून घ्या. बघा छान सगळे झालेले आहे आणि खूप असे छान फुलले आहे. प्रमाण अगदी व्यवस्थित आहे. तुम्ही नक्की करून बघा. मुलांना शाळेत द्यायला, शॉर्ट टिफिनमध्ये द्यायला, बर्थडे असला, घरी बर्थडे पार्टी असेल तर मुलांना वाटायला अगदी खूप छान असे हे cup cakes आहेत. मुलांना अगदीच आवडतात. कुठलेच मुलं असे नाही आहे ज्यांना कपकेक आवडत नसेल आहे. सगळे मुलं आवडीने खातात आणि घरातले मोठेसुद्धा तितकेच आवडीने खातात. तर तुम्ही नक्की ट्राय करून बघा, खूप सोपी पद्धत आहे. व्हिडिओ इथपर्यंत जर बघत असाल तर एक लाईक नक्की करा. बघा खूप छान झाले होते. सगळे घाणे मी इथे काढून घेतलेले आहे. अगदी मस्त पटापट होणारे आहे. नक्की ट्राय करून बघू शकता. एक दहा आठ दहा दिवस तर अगदी व्यवस्थित राहतील आहे आणि जास्त दिवस तुम्हाला असं वाटत असेल आहे तर तुम्ही फ्रीजमध्ये पण स्टोअर करून ठेवू शकता. खूप छान होतात आणि पटापट होतात. मुलांना येता जाता चहाच्या वेळेवर खायला काही ना काही हवंच असतं, तर त्यावेळेला खूप छान हा प्रकार आहे. अगदी जाळीदार व्यवस्थित असा मस्त लागणारा पदार्थ आहे. मुलांचा आवडता आणि मोठ्यांचा सुद्धा आवडता. नक्की ट्राय करून बघा आणि व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक.